गेल्या 2 दिवसापासून खूपच पुण्यामध्ये पाऊस होतो, पण जरा पावसाने विश्रांती घेतली तर आम्ही निघाले प्रॉपर्टीचे व्हिडिओ बनवायला. कुठली प्रॉपर्टी, काय प्रॉपर्टी, त्याची माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. पण आमचा काम कवाच थांबत नाही शाहिद भाऊ,
रोजच प्रॉपर्टी दाखवावी लागते, रोजच कस्टमरना घेऊन जायला लागतं प्रॉपर्टी दाखवायला.
म्हणूनच मंडळी हा जो व्हिडिओ आहे हे तुम्हाला संपूर्ण बघायचं, कारण की आज कुठल्या प्रॉपर्टीची माहिती दिली. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. मंडळी आज तुमच्यासाठी जी काय प्रॉपर्टीची माहिती देणार ना, तर आजचा व्हिडिओ पण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. मंडळी वारंवार मी बोलत असतो, आम्ही सांगतच असतो तुम्हाला की व्हिडिओ संपूर्ण बघत जावा, माहिती घेत जावा, पण तरी पण नुसतं टायटल बघून कॉल करणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. आज पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, पण मी एवढं बोलणार आहे की मी जास्त लांब व्हिडिओ करणार नाही, जास्त लांब बोलणार नाही. मी असणार आहे, शाहिद पण येणार आहे. आणि मंडळी आजची जी प्रॉपर्टीची माहिती देणार आहे ना, तर मी तुमच्यासाठी 1 लाख रुपये गुंठ्यानी डायरेक्टली आणलेला आहे. हे कुठं असणार आहे, काय असणार आहे, त्याची माहिती संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून. विचार करा, पुण्याच्या अगदी जवळ फक्त 1च लाख रुपये आपल्याला भरायची गरज आहे आणि 1च लाख रुपये मध्ये आपल्याला डायरेक्टली 1000 स्क्वेअर फीटची जमीन भेटू राहिलेली आहे. तर कोणाला आवडणार नाही? अहो आपल्याकडं अशा अशा प्रॉपर्ट्या मौजूद आहे, अशा अशा बजेटमध्ये आहे की एकदम चक्य. आणि बघा टायटल वरती नका जात जावा, टायटल मध्ये काय पण लिहिलेलं असतं. आता भरपूर असे आपण टायटल बघतो, कोण म्हणतो 1 लाख रुपये एकर देतो, कोण बोलतो 10-20 हजारामध्ये देतो. पण तुमच्यासाठी आज जी माहिती देऊ राहिले ना मी, फक्त 1च लाख रुपये गुंठ्याची जमीन, एकदमच जबरदस्त आहे, खूप सुंदर आजूबाजूचा वातावरण असणार आहे. आणि बघायला गेलं हा जो लोकेशन आहे पुण्यापासून एक 60 किलोमीटरचा अंतर असणार आहे. आणि बघा, नाहीतर बोलणार की बोललं नाही तुम्ही. बघा इकडं टर्म्स कंडिशन जी आहे हे बघा, इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे तुमच्यासाठी. इन्व्हेस्टमेंट असं नाही की सुलभ हप्त्यामध्ये 1 लाख रुपयाची जागा आणि सुलभ हप्त्यामध्ये नाही. मंडळी इथं काय माहिती का, इथं पण ही कंडिशन आहे की तुम्हाला कमीत कमी तुम्हाला 10 गुंठे खरेदी करायला लागणार आहे. बघा, 10 गुंठे तुम्हाला कमीत कमी खरेदी करायला लागणार आहे आणि त्याचा खरेदी खर्च जो असणार आहे 1 लाख रुपये आपण खरेदी खर्च काढलेला आहे, म्हणजे टोटल 11 लाख रुपये तुम्हाला कॅशमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आता गरज आहे. 11 लाख मध्ये बघा, तुम्ही नगर रोडला करा किंवा पुणे सोलापूर रोडला करा, पुण्यापासून 35 किलोमीटर करणार आहे किंवा 40 करणार आहे तर तिकडं 5-6 लाख रुपयाचा गुंठ्याचा रेट आहे. पण इथं 10,000 स्क्वेअर फीटची म्हणजे टोटल 10 गुंठे जागा, 10 गुंठ्याचे शेतीचे प्लॉट तुम्हाला हे शेती म्हणून दिली जाणार आहे. आणि डायरेक्टली जे आहे तर 1 लाख रुपये गुंठा चा हिशोब पडणार आहे. आणि इथं खरेदी खत, 7/12, संमतीपत्र हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. असं नाही की काही देणार आहे, काही सांगणार आहे, तसं काही नाही. इकडं संपूर्ण डिटेल मी कासिम शेख जबाबदारीने तुम्हाला देत राहतो. तुम्हाला ही जागा बुकिंग करायची असेल, ही जागा व्हिजिट करायची असेल, त्यासाठी पण एक कंडिशन आहे की तुम्हाला 3,000 रुपये तुम्हाला पेड करायला लागणार आहे. तुम्ही 3,000 रुपये देणार तर आपल्या गाडीमध्ये तुम्हाला नेणार आहे तिकडं आणि वेगवेगळे प्लॉट तुम्हाला दाखवले जाणार आहे आणि त्याच्यामध्ये एकर पण असणार आहे. फक्त कितीला असणार आहे, 22 लाखाची असणार. आता ही जमीन आणि हे प्लॉटचं जे लोकेशन आहे ते थोडंसं मी सांगितलं तुम्हाला 60 किलोमीटर, पण मी शाहिद भाऊला बोलवतो. शाहिद भाऊ तुम्हाला या 1 लाख रुपये गुंठ्याचा लोकेशन सुद्धा सांगणार आहे किंवा तुम्हाला हे जे प्लॉट कुठं आहे आणि कसं काय, मी तर तुम्हाला सांगितलं 3,000 रुपये तुम्हाला द्यायला लागणार, पण अर्धी माहिती जी आहे मी शाहिद भाऊला सांगतो. हे एकर आणि अजून त्यांच्याकडे अजून वेगवेगळे प्लॉट आहेत तर ते पण तुम्हाला डिटेल देणार आहे. तर चला मंडळी, शाहिद भाऊला आमंत्रित करतो, शाहिद भाऊला बोलवतो, पण व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नवीन आले असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब सुद्धा तुम्ही करा, कारण की Pune property views वर रिअल इस्टेटचीच माहिती तुम्हाला भेटती आणि भविष्याच्या जे असणार आहे त्यासाठी तुम्हाला सल्ला आम्ही देतो इथं इन्व्हेस्टमेंटसाठी. तर चला शाहिद भाऊ.
धन्यवाद कासिमभाई, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा. मित्रांनो, जसं कासिमभाईंनी तुम्हाला सांगितलं की फक्त 1 लाख रुपये गुंठ्यांनी तुम्हाला 10 गुंठे शेतीचं प्लॉट तुम्हाला भेटणार आहे. आणि ह्या कुठं असणार आहे, किती लांब असणार आहे पुण्यापासून, ह्याचं लोकेशन कसं असणार आहे, आजूबाजूला काय आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता देणार आहे. तर माहिती संपूर्ण ऐका, संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि जसं कासिमभाईंनी सांगितलं, मग मी पण सांगतो तुम्हाला, तर सगळी माहिती तुम्ही लक्षामध्ये ठेवा आणि मगच प्रश्न करा की तुम्हाला काय कळालं नाही. मित्रांनो, कसं होतं, आता आपला जो हा आहे सुरुवात म्हणजे काय 1 लाख रुपये गुंठ्याच्या हिशोबाने शेतीचा प्लॉट. तर हा शेतीचा प्लॉट जो आहे तो पुणे सोलापूर रोड मित्रांनो, आवाज माझा येतोय का नाही जरा चेक करावा. जर येत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, नसेल येत तर तुमचं ते व्हॉल्यूम जो असेल मोबाईलचा तो व्हॉल्यूम तुम्ही थोडा वाढवावा, कारण की आजूबाजूला खूप ट्रॅफिकचा आवाज आहे आणि माझा आवाज कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल तर काही हरकत नाही. आमचे एकच व्हिडिओ नसतात, तर आमचे दिवसातून 1-2 व्हिडिओ किंवा आठवड्यातून 6-7 व्हिडिओ हे तुमच्यासाठी आम्ही घेऊनच येत असतो. तर त्याच्याबरोबर आता सुरुवात करतो मी तुम्हाला, जी कासिमभाईंनी जसं सुरुवात केली की 1 लाख रुपये गुंठ्याने तुम्हाला 10 गुंठ्याची जी शेती आहे ती पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला पासून सुपा रोड जो हायवे सोलापूर हायवे पासून तुम्हाला 5 किलोमीटर अंतरावर सुपा रोडवर जावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला सुपा रोडवर विठ्ठलवाडी म्हणून गाव आहे, त्या गावाच्या हद्दीमध्ये म्हणजे रोड पासून फक्त 200 ते 300 मीटर अंतरावर जिल्हा परिषदची शाळा आहे आणि त्या शाळेच्या अगदी पाठीमागे हे 30-33 गुंठ्याचं क्षेत्र जे आहे त्यामध्ये तुम्हाला 1 लाख रुपये गुंठ्यानी तुम्ही 10 गुंठे खरेदी करू शकता, 20 गुंठे खरेदी करू शकता किंवा पूर्ण 33 गुंठ्याचं क्षेत्रही तुम्ही खरेदी करू शकता. या 33 गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला एक विहीर भेटणार आहे, सोबत लागलेला आता ऊस आहे, संपूर्ण हे बागायत क्षेत्र आहे. इथं तुम्ही 100% 1 लाख रुपये गुंठ्याने इन्व्हेस्टमेंट करून ह्याचे पुढच्या 2-3 वर्षामध्येच डबल म्हणजे 2-3 लाख रुपये गुंठ्याचा हा रेट वाढणार आहे. कारण की हा प्लॉट जो आहे, हे क्षेत्र जे आहे अगदी गावामध्ये आहे. जर तुम्ही इथं घेऊन तुम्ही स्वतःचा फार्म हाऊस बनवू शकता, फार्म हाऊस बनवून तुम्ही झाडं लावू शकता किंवा शेती पण तुम्ही करू शकता, कारण की पाण्याची कुठलीही अडचण नाहीये. प्लॉटमध्येच एक विहीर आहे आणि विहिरीला हे फुल पाणी असतं, त्यामुळे पाण्याचं कुठलाही प्रॉब्लेम नाहीये. आणि सोबतच आम्ही तुमच्यासाठी याच एरियामध्ये आणि याच ह्याच्या लोकेशनवरती तुमच्यासाठी रेडी फार्म हाऊस, आम्ही तुमच्यासाठी रेडी फार्म हाऊस पण आहे. तुम्हाला अगदी गावामध्ये प्लॉट हवा तर तो प्लॉट पण 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख रुपयाच्या रेंजमध्ये तो पण तुम्हाला भेटणार आहे. आणि सोबत तुम्हाला जर प्लॉट खरेदी करायचा असेल 1 गुंठा 2 गुंठे, तर त्यासाठी तुम्हाला हायवे पासून 1 किलोमीटरवर 4.5 लाख 5.5 लाख रुपयांनी बी प्लॉट तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला 1 लाख रुपयाचा खरेदी करायचा आहे का 2.5 लाख 3 लाख रुपयाची गुंठ्याची जागा खरेदी करायची, किंवा हायवे पासून 1 किलोमीटरवर तुम्हाला ओपन बंगलो प्लॉट खरेदी करायचा, हे तुम्ही ठरवा. कारण की जर तुम्हाला हे सर्व जागा बघायच्या असतील, कासिमभाईंनी सांगितलं की तुम्हाला 3000 रुपये हे ॲडव्हान्स म्हणून द्यावे लागणार आहे साईट व्हिजिटचा खर्च, आणि हे व्हिजिट खर्च जो आहे तो तुम्हाला रिफंडेबल भेटणार आहे मित्रांनो. की जेव्हा पण तुम्ही प्लॉट घ्या, जागा घ्या, शेती घ्या किंवा तुम्ही कुठलेही क्षेत्र खरेदी करा, ते क्षेत्र खरेदी केल्यानंतर तुमचा सातबारा आल्यानंतर तुम्हाला तुमचे हे 3000 रुपये जे आहे ते रिफंड आम्ही करणार आहोत. त्यामुळं मित्रांनो, हे रिफंडचं जे आम्ही ठेवलेलं आहे, कारण की भरपूर लोक व्हिजिटसाठी येतात, पूर्ण दिवस हा व्हिजिटसाठी जातो आणि लोक संपूर्ण माहिती जी आहे ती घेत नाही. संपूर्ण माहिती आमचा व्हॉट्सअप नंबर आम्ही दिलेला आहे. येण्याच्या आधी आमच्याबरोबर संपर्क करावा, आमच्याबरोबर संपर्क करून संपूर्ण माहिती घ्यावी. माहिती घेतल्यानंतर जर तुम्हाला ते क्षेत्र बघायचंच आहे तर ते क्षेत्र बघण्यासाठी 100% तुम्ही येऊ शकता. पण येण्याआधी 3000 रुपये तुम्हाला हा व्हिजिट चार्जचा खर्च जो आहे तो पे करावा लागणार आहे. संपूर्ण जी रक्कम आहे ती रिफंडेबल आहे, त्यामुळं कुठल्याही गोष्टीचं हे करण्याचे कारण नाही आहे. तर आजच हा 1 लाख रुपये गुंठ्याचा आणि ओपन बंगलो प्लॉट, शेतीचे प्लॉट खरेदी करण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, कारण की नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ, नवीन जागा घेऊन, नवीन स्वप्नाचं घर घेऊन या चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.